भगवंतानी त्या ऋणातून मुक्त होण्याकरता बळीचा द्वारपाळ राखे दारवंटा बळीचा, सारथी झाला अर्जुनाचा, दास सेवकाचा होय साचा अंकित. भगवंताने ठरवलं तर काय होत नाही. करी देव तरी काय नव्हे एक. याचा अर्थ असा आहे, त्यांनी जर धर्माचा अधर्म करायचा ठरवला तर धर्म असणारा अधर्म बनतो, आणि त्यांनी जर अधर्माचा धर्म करायचं ठरवलं तर अधर्माचाही काय बनू शकतो, धर्म होऊ शकतो. त्याने जर आंधळ्याला डोळस बनवायचं असलं तर आंधळा डोळस बनतो. त्याने जर डोळसाला डोळसाला आंधळा करायचा असेल तर डोळस माणसं सुद्धा काय होऊ शकतात, आंधळी होऊ शकतात, आंधळी. भगवंतानी ठरवल्यानंतर काय. प्रद्युम्नाच्या जन्माच्या वेळची कथा आहे. सुतिकागृहातूनच प्रद्युम्नाला शंभर असुराने उचललेलं होतं. मारणार इतक्यात नारद तिथे गेलेले आहेत. अरे बाल हत्या कशाला करतो म्हणे, तुला मारायचं तर ते फेकून. खाली पाहिलं समुद्र आहे, त्यांनी समुद्रात टाकलं, एका माशाने त्याला गिळलं, त्या माशाला एका कोळ्याने पकडलं, चिरत्या त्यात पोरगं निघालं, तो मासाच भेट दिला याला, शंभरासुरालाच भेट दिला. त्याने तो मासा ते स्वयंपाकघरात पाठवलं, त्याच्यात मुलगा निघाला. त्याला मुलगा नव्हता, तो जो त्यांचा आचार्य होता त्याला. त्याच्या पत्नीनं व्रत केलेलं होतं, ते व्रत पूर्ण झालेलं होतं, म्हणून तिला वाटलं देवाने हा आपल्याला दिलेला आहे. त्याच्या स्तनाला पाना फुटलेला आहे, दूध आलेलं आहे. अर्थात हे सगळं भगवंताचं नियोजन आहे म्हणून. पण महाराज तेवढ्यामध्ये त्यांचा कुलगुरू आला आणि त्या कुलगुरूंनी सांगितलं की तुझ्या घरात तुझ्या मृत्यूची छाया आहे. ते पोरग रडत होतं, ते म्हणे हा आवाज तुझ्या मृत्यूचा आहे. त्या शंभरासुराला सांगितलं. मग त्याला मारण्याकरता त्याचा पोरगा आला, ती घाबरली, त्याने त्याला घेऊन धावत पळत गेली आणि शंभरासुराला शरण गेली. म्हटले मला माझ्या मुलाला वाचवा, एकुलता एक मुलगा. आता शंभरासुराने त्याला हातात घेतलं, म्हणजे यो माझा काळ कसा काय हो बाबा, अतिशय होता तो, मायावी होता. जाय म्हणे, त्याला अभय दिलेलं, अभय दिलं. हा तर हिचा पोरगा आहे, हा कस काय माझा काळ होईल. पण मग तिच्या नवऱ्याला समजलं ते, आणि त्याला वाटलं की हे राजाला खरं सांगावं की हा काय आमचा पोरगा नाहीये, हा माशाच्या पोटातून निघालेला आहे. आणि यानं ते त्याचा हे शत्रू समुद्रात टाकला होता, म्हणजे हे शंभरासुराला ते पटणार आणि मग तो त्याला मारणार. तो तो गेला तिथं, महाराज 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 असं करायला लागल्या बरोबर. महाराज काय केलं हो देवाने? काय नाही, त्याची वाणीच बंद झाली.
तिथं गेल्यानंतर त्याचं त्याला बोलताच येईना गेलं, ते हो करायला लागलं. यांना वाटलं की ते पोराला आपलं पोरग मारायला गेल्यामुळं याला कसं तरी झालं, त्याच्या डोक्यावर एकदम परिणाम झाला आणि त्याची वाणी बंद झाली. बरं, त्याला बोलणंच बंद झालं तिथून. भगवंताने जर ठरवलं तर काय घडत नाही. बोलणाराची वाणी काय होऊ शकते? बंद होऊ शकते. आणि ज्याची वाणी बंद आहे त्याची चालू होऊ शकते. करी देव तरी काय नव्हे एक. देवाने करायचं ठरवलं तर काय होणार नाही. आपल्याला वेगळं शिणायची काही आवश्यकता नाहीये. देवाची प्राप्ती ज्या साधनाने होते ती साधना करावीत आणि देवाच्या जवळ जवळ जावं. पाप कसे देवाशी अंतराय होईल ते पाप आहे आणि देवाशी सानिध्य प्राप्त होईल ते पुण्य आहे. पापाच्या आणि पुण्याच्या तुकोबारायांनी केलेल्या व्याख्या आहेत. देवाचा अंतर ज्याच्यामुळे घडेल ते पाप आहे आणि देवाचं सानिध्य ज्याच्यामुळे प्राप्त होईल ते पुण्य आहे. तुकोबाराय म्हणतात बाकीचं सगळं देवाच्या हातात आहे, तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही. आणखीन दोन तीन उदाहरणं दिलेले आहेत की बाह्य दृष्टीनं, लौकिक दृष्टीनं, धर्मशास्त्राच्या दृष्टीनं वरून वरून अधर्म दिसणारा, पण भगवंताची जवळीक होत असल्यामुळं ज्या ज्या मंडळींनी तो अधर्म केला त्यांना त्यांना देवाने दूर लोटलं नाही, त्यांना त्यांना देवाने काय केलेलं आहे, जवळ अशा प्रकारचं घेतलंय. दुसरा कोणाचा दृष्टांत आहे? दुसरा दृष्टांत आहे यज्ञपत्न्यांचा. भगवान गोकुळामध्ये बाललीला करत असतानाचा हा प्रसंग आहे. मथुरेमध्ये उग्रसेनाला कैदेत टाकून ज्या वेळेला कंस गादीवर बसला त्यावेळेला त्याने मग फरमानच सोडलं की यज्ञ करायचा नाही, सप्ते बंद, चतुर्मास फितुर्मास अजिबात नाही. सत्ताधाऱ्याचा हुकूम असल्यामुळं राहिले यज्ञ, मोडिले कीर्तन, पळाले ब्राह्मण दैत्या म्हणे. काही याज्ञिक ब्राह्मण होते, त्यांनी मथुरा सोडली आणि गोकुळाच्या जंगलामध्ये गुपचूप येऊन यज्ञ कराय यज्ञ करू लागलेले आहेत. त्यांना भेटण्याकरता नारद, देवल, असित अशी ऋषी मंडळी यायची. त्यांना हवं असलेलं ती साधन सामुग्री भाविक असलेले लोक गुपचूप नेऊन काय करायचे, द्यायचे आणि त्यांचा असा यज्ञ चालायचा. मग अधूनमधून ही मंडळी आली, हवन हवन वगैरे संपल्यानंतर त्यांचे प्रवचन व्हायचे.
मग प्रवचनात नारदाने सांगायचं की भगवंतानी दुष्टांचा नाश करण्याकरता अवतार धारण केलेला आहे, सध्या त्यांची बाललीला चालू आहे आणि इथूनच गोकुळामध्ये भगवान आहेत. आणि मग गोकुळातल्या एक दोन भगवंताच्या लीला सांगायच्या, त्या गवळणीला त्रास दिलेला, गवळणी त्याच्यावर प्रेम करणाऱ्या, गवळणीच्या घरचं चोरून खाल्लेलं, गवळणीने त्याला खाऊ घातलेलं, असं नारदासारखे रसाळ वक्ते. आता ते यज्ञ करणाऱ्या ते ब्राह्मणावर काही त्याचा फारसा परिणाम होत नव्हता, पण त्यांच्या ज्या पत्न्या होत्या, स्त्रियांचं अंतःकरण निसर्गतः थोडंसं जास्त भावूक असतं आणि त्यातले त्यात या पूर्वजन्मीच्या भगवंताच्या भक्त असतील, त्यांना ते खूप आवडायचं. आणि मग त्यांना असे स्वप्न पडायला लागले की कृष्णाने आपल्याही घरी येऊन चोरी करावी, आपणही हाताने बनवलेलं त्याला काय करावं, खाऊ घालावं, आपल्यालाही त्याचं दर्शन व्हावं. आणि म्हणून त्यांनी देवाची प्रार्थना करायची की प्रभू, तुमचं दर्शन जर गोकुळातल्या गोपींना होत आहे तर आम्ही तर ऋषीपत्नी आहोत, नाही का आमच्या भाग्यामध्ये तुमचं दर्शन, नाही का आमच्या भाग्यामध्ये तुम्हाला जीव घालणं, नाही का आमच्या भाग्यामध्ये तुमची लीला पाहणं, एक वेळेस तरी प्रभू आमची इच्छा पूर्ण करा. अशा अधूनमधून खूप प्रार्थना करायच्या. आणि मग भगवंताने ठरवलंच की त्यांची इच्छा काय करायची, पूर्ण करायची. नेमका तो जो यज्ञ चालू होता त्यांचा खूप दिवसाचा चालू होता, त्याची प्राणी होत प्रा म्हणजे शेवटची आहुती, पूर्णाहुतीचा दिवस. यज्ञाची पूर्णाहुती असल्यामुळे सगळ्या यज्ञपत्न्यांनी पक्वान्न तयार केलेले, कारण इतके दिवस यांना उपवास, आज पूर्णाहुती झाली म्हणजे उपवास सुटणार. यज्ञाचा शेवटचा दिवस आहे, यज्ञ नारायणाला समर्पण करायचं म्हणून सगळा पक्व माल तयार केलेला, करंजा, लाडू, शंकरपाळे, दिवाळी, थोडक्यात दिवाळी सगळी प्रत्येकीच्या घरी तयार केलेली. पुन्हा मग साधी रसोई, पोळी पोळी भात, वरण भाजी हे तयार केलेलं सगळं तयार करून बसलेल्या आणि यांची वाट पाहतायत. त्या दिवशी भगवंतांनी जायचं ठरवलं. सकाळीच आपला वेणू वाजवला, पहाटच धारा वगैरे काढायच्या झाल्या होत्या. आता वेणू पोराने ऐकल्याबरोबर पोरं धावत आले. पोरं आल्याबरोबर त्या घरी रिकामे आले तुम्ही, वासरं नाही आणली तुम्ही इतक्या लवकर? शेतकरी आहे पण गोपाळ आहे, गायींचे संरक्षक आहे. दुपारा अशा दिवसामध्ये चरतात की जनावर.
हिवाळ्यामध्ये पहाट जर गाई बैल चारली तर त्या गवतावर असणारं जे दवबिंब ते गवताबरोबर पोटात गेलं तर त्या पशु करता ते खुराकासारखं होतं आणि असे मस्त अशा प्रकारचे बैल म्हणतात. म्हणून मग त्या कालामध्ये पहाटच बैल जनावर सोडत. ते म्हणे असंच आहे. ते काय म्हणे आम्ही आणतो. पण एकाने विचारलं, म्हणले त्यांचं झालं पण आपलं काय, कारण एवढ्या लवकर कुठं तयार नाहीये. तो म्हणे हा ती अडचणच आहे. मग असं करा म्हणे, चार सहा जण थांबा, त्यांच्या गाई आम्ही घेऊन जातो आणि आमच्या भाकरी तुम्ही घेऊन या. ती नेमणूक झाली, ह्या गल्लीतलं एक, त्या गल्लीतलं एक, त्या गल्लीतलं एक, त्या गल्लीतलं एक, पाच सात पोरं ते मागं ठेवले. स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यांच्या दसम्या त्यांनी आणायच्या ठरवल्या, त्यांनी त्यांच्या गायी आणून सोडल्या यांच्या गायीमध्ये. आणि मग हे गायी घेऊन गेले. ते म्हणे कुणकडे जाणार आहे, त्यांना ते पत्ता दिला, बा मी इकडे शेगावच्या रानात जाऊ किंवा तिकडं वीस बावीसच्या रानात जाऊ, कोणत्या तरी एक पत्ता दिला. आणि पुढे गेल्यानंतर जिथं रस्ता फुटायचा तिथं हा इकडल्या रस्त्याने चालला दुसऱ्या. पोरं म्हणे अरे त्यांना आपण तिकडला, अरे हा ते चुकीचं सांगितलं म्हणे, कारण तिकडं सगळा उन्हाळा झाला, काही चरायलाच नाही. आणि हे ऋषीपत्न्या यज्ञ वगैरे ऋषी करत होते, त्या दिशेला त्या गायी आणलेल्या आहेत. बरोबर तो चराय, अतिक्रमण झालेली नव्हती त्या गाई जोगून तंग झाल्या, पाणी पिऊन बसल्या, पोरांचे खेळ सुरू झाले महाराज. नऊ साडेनऊला खाणारे सकाळी सकाळी नाश्ता, अकरा वाजले, कशाचाच पत्ता नाही, भुका लागल्या. आणि मग भुका लागल्यावर काय खेळावं वाटतं का माणसाला? लहानपणीच पोरं खेळतात, नंतर भुका लागल्यावर नाही खेळत. मग भुका लागल्यावर तो खेळ खेळतात की ज्याच्यात माल मसाला आहे. पूर्वी आनंदाकरता खेळत होते, पैशा करता नाही. आता सगळंच पैशा करता झाले महाराज. आता माणूस पाय टाकत असतानाच कशा करता टाकीतो? पैशा करता. मग ते खेळ असो, नाही तर भजन असो, नाहीतर शेती असो, नाहीतर काही असो, काही करायचं म्हटलं मिळणार नाही. दुसरीकडे लोक जेवायला सुद्धा जातात, कधी पैसा दक्षिणा मिळणार असेल तर. आमच्या काटे गावात आता कोणाकडेच येत नाही, शंकर महाराजाकडे लगेच पळत जाते, कारण हे दक्षिणा देते तिथे. असा विचित्र काल आलाय महाराज. पैसा पैसा सगळा सगळा सगळा.
ते काय मग आग पडली आणि कुठं खेळण्यावर लक्ष आहे, खांदी भार पोटी भूक, काय खेळायचे सुख. म्हणजे सगळे प्यांद्या तर असा खालीच बसला. सगळे पोरं काय झालं रे, काय झालं काय झालं, माझं अंग तर तर कापायला लागलं. कृष्ण म्हणला हा मला भुका लागले सगळे, कसं काय नाही गेले हे पोरं, त्यांच्या गायी आणल्या आपण जगवल्या आणि आपल्या भाकरी ह्यांनी नाही आणल्या. तो म्हणला तू तर बोलूच नको रे, तू त्यांना तिकडचा पत्ता दिला आणि इकडे घेऊन आलास, ते आले असतील पाहिले असतील आणि गेले असतील घरी, ते तरी काय करतील. पण आता कसं काय करायचं रे, मग आपल्यातलं कोणी घरी जाता का? ते म्हणे आता रिझर्व संपलं, काहीच नाहीये, आता आम्ही नाही घरी जाणार. अरे पण माझा उपाशी काही तर काही खडे खाता का वाळूचे? पेंद्याला सांगितलं, पेंद्या जरा झाडावर वर चढून पायवर, इथं कोणाची वस्ती फिस्ती दिसते का तुला? पेंद्या गेल्यावर त्याला माहिती होतं याच्या प्रत्येक बोलण्यात काय असतं, रहस्य असतं म्हणून. वर गेला आणि वरून पाहिलं तर धूर निघताना दिसला ना त्याला ते मंडप आणि धूर निघताना, आणि मग त्याच्या लक्षात आलं, अरे हो इथं सप्ताह सप्ताह चालू आहे, याला माहित असणार आहे, यांना आपल्याला सांगितलंच नाही. ते असा आनंदातच खाली आला. सगळे म्हणे काय झालं काय झालं, आज तर मग ये म्हणे बेत आहे, काय झालं काय? अरे इथं जवळच म्हणे धूर निघतोय आणि मंडप आहे, काहीतरी हे याला माहिती असेल. मग त्यांनी सांगितलं काही यज्ञ फिज्ञ करत असतील ऋषी लोक, जा म्हटले त्यांना म्हणा की बलराम आणि कृष्णाला भूक लागलेली आणि त्यांनी काय सांगितलंय, अन्न मागितलेलं आहे. मग पोरांना एवढा आनंद झाला महाराज, पोरं पळतच गेले. आता ते गुराखी पोरं, खांद्यावर घोंगड्या, हातात काठ्या, पायात चपला, त्या बी प्लास्टिकच्या नाही, पूर्वी ते चमड्याचे वाहन, आंघोळ्या नाही केलेल्या काही नाही, ते तसेच पळत गेले. यांची पूर्णाहुतीचं शेवटचं चालू होतं. तो मुख्य जो ऋतू त्यांनी सांगितलं की पूर्ण एक लाख आवर्तन झाल्याशिवाय सुट्टी नाही. शेवटचा दिवस सगळं घरात केलेलं वास त्यांच्यापर्यंत येतोय आणि हे काही सुट्टी देईना गेले, त्याच्यामुळं बाकीच्याचंही लक्ष काहीच होतं काहीच नव्हतं, काही सगळे तिकडंच पाहिजे. अशा त्या याच्यामध्ये हे नुसतं आणि मंत्र म्हणून स्वाहा केलं की आणि हा हा करायचं आणि ते तूप टाकायचं त्या याच्यामध्ये. अशा याच्यात हे पोरं पायात चपला तसे जातात, त्यांना तरी काय माहिती यज्ञाचे काही नियम आहेत महाराज. यज्ञाच्या दर्शनाला जायचं असेल तर वाहनात सुद्धा बसून जाता येत नाही. वाहन घालून जाऊ नये याच्यात आश्चर्य नाही, वाहनात बसून जाऊ नये, तिथून जिथून जायचं तिथून पायी जावं हा नियम आहे यज्ञाचा.
त्याचं सगळं पावित्र्य सांभाळायला पाहिजे. अरे पोरं गुराखी पोरं, यांना पावित्र्य आणि पिवित्र्य काय माहिती. कृष्णाने सांगितलं, संपलं काम. ते चढले महाराज, ते वेदीवर चढलेले, जिथं कुंडाच्या जवळ ते बसलेले तिथं गेले. आणि एक जणाला हो हो बाबा हो बाबा, त्याने ते माग पाहिलं. अरे पायात चपला हातात काठ्या आणि ते घोंगड्या आणि त्यांनी स्पर्श केलेला. हे सगळे सोवळ्यामध्ये, सोवळ्या माणसाला राग आणायला दुसरं काहीच नाही, नुसतं असं करायचं ते कळलंच पाहिजे. म्हणून त्याने ते ऐकूनही घेतलं नाही, ते चिडले. अगोदरच त्यांना भुका लागलेल्या आणि यांनी अपवित्र अवस्थेमध्ये वाहना घालून तिथं ते प्रवेश केल्यामुळे ते काय झाले, साहजिकच चिडले. कशाचा कृष्ण काय, आणि ते उठले मारायला, ते पळाले का नाही पोरं थेट कृष्णाजवळ. तसं काय आपल्याला माहितीच नाही. खरं खरं, अरे तुम्ही अन्न आणायला गेले होते आणि रिकामे कसे काय आले? दिलं नाही काय त्याने? ते म्हणले देत होते पण आम्ही नाही घेतलं बुवा. अरे देत होते आणि तुम्ही काय घेतलं नाही? ते म्हणे ते पण पाठीवर देत होते. तो म्हणलं कृष्णा बरं झालं आम्ही जोरात पळालो, नाही तर मार खाऊन येत होतो, भाकरी खाऊन नाही. म्हणजे तुम्ही तिथे गेले होते? हा तिथं. अरे नाही रे, ते माझे भक्त आहेत. आ तुझे भक्त आहेत, तुझं नाव काढल्यावर तर काठी उचलली होती एका बामणाने. ते म्हणे तुम्ही कुठे गेले होते नेमके? अरे तिथं जिथं प्रत्यक्ष ते काहीतरी म्हणून असे तूप टाकत होते तिथे. अरे तिथं नव्हतं जायला पाहिजे, मग तिथं नव्हतं जायला पाहिजे, स्वयंपाकघर तिकडं पलीकडे आहे. त्यांच्या पत्न्या माझ्या भक्त आहेत, तिथं जाऊन त्यांना सांगा की बलरामाने कृष्णाला भूक लागलेली आहे आणि त्याने तुमच्याकडे अन्नाची याचना केलेली आहे. ते म्हणे तुला मारायचं तर इथं मारणार, तू ठरवलेलं आहे आज की आम्हाला काय खाऊ घालायचा, मार खाऊ घालायचं, तर इथं तुझ्या हाताने मारणार, तिथं त्यांच्या हाताने कशाला मारतो? नाही रे, जात खरं जात खरं. आता म्हणतोय हा तर, पण मग सावधच गेले महाराज, मागं पुढं पा तिकडं तिकडं चोरून फार लांबून तिकडून. तर ह्या बाहेर बसलेल्या होत्या आणि चर्चा तीच चालू होती. का हो गोदावरी बाई, आपल्या जीवनात असा दिवस येणारच नाही का की भगवंताला आपण स्वतः जीव वाढतो? त्या म्हणायच्या हो हो गंगूबाई, मला तर खूप दिवसाचं वाटतं. अगदी डोळ्यात पाणी आणून गंगूबाई सांगत होत्या. आणि तेवढ्यात हे पोरं तिथं गेले, वा लांबूनच पाहिलं, काकी काकी काकी. पेंद्या लयच हुशार होता.
त्यांनी पाहिलं त्यांनी पाहिलं लगेच उठले. त्यांना वाटलं हाणायला धरते काही की थोडंसं, पण सावधच, बाळानो तुम्ही गोकुळातले आहात का रे? आणि मग त्यांना हायसं वाटलं, हो काकी आम्ही गोकुळातले आहोत. म्हणजे तुम्हाला कृष्ण भगवान माहिती? अ म्हटले आम्ही त्याचे मित्र आहोत, त्यांनीच आम्हाला पाठवलेलं आहे, त्यांनी तुमच्याकडे पाठवलेलं आहे, त्यांना सध्या भूक लागलेली आहे आणि अन्न घेऊन बोलावलेलं आहे. आणि मग काय महाराज असं म्हटल्यानंतर त्यांनी जेवढं बनवलेलं होतं दोन्ही प्रकारचं पक्वान्न आणि साधं अन्न सगळंच्या सगळं ते मोठ्या मोठ्या थाळ्यात भरलं आणि सगळ्याच निघाले महाराज. त्या ब्राह्मणाने एकाने पाहिलं, तो म्हणे ओ गोविंदराव इथं काय बसले करीत सहा, जरा तिकडं पहा. त्या कट्ट्याने तिकडे जाऊन आग लावली आणि त्या निघाल्या, तुमचं पूर्णाहुती होईल, पुढे काय? म्हणजे उठले वा काही ठरत बसले, ते झाले आडवे, ते म्हणे आम्ही नाही जाऊ देणार. अहो तुमचं पूर्णाहुती झाली आहे का? पण तुम्ही तिकडे चालले ना, आमची पूर्णाहुती झाल्यावर कोणाला खाणार आम्ही? अहो आम्ही लवकर परत येतो. नाही चालायचं, आम्ही जाणार नाही, काही हे होतं त्यामुळे आम्ही जाणार, बस झालं. आज आतापर्यंत आम्ही तुमची सेवा केली आहे, आज प्रत्यक्ष देवाची सेवा करण्याचा आम्हाला योग आलेला आहे, आम्ही तुमचं ऐकणार नाही, तुम्हाला काय करायचं असेल ते करा, आम्ही चाललो. ते सरकलं मागं, काय करता? पण योग धोटिंगर होतं महाराज. त्यानं त्याच्या बायकोचा हात धरला, ते म्हणे मी तुला जाऊ देणार नाही, लग्नामध्ये तुझ्या बापाने तुझा हात माझ्या हातात दिलेला आहे, तेव्हापासून तुझ्या शरीरावर माझी सत्ता आहे, मी नाही जाऊ देणार. बाकीच्या गेलं निघून. तिला असं वाईट वाटलं, असं वाईट वाटलं. ती म्हणे माझ्या बापाने माझा हात तुझ्या हातात दिलेला आहे, मन नाहीये. तिनं दिलं शरीर टाकून आणि गेली महाराज सूक्ष्म शरीराने. तिथे गेलेले आहेत, भगवंतानी आपलं दिव्य रूप त्यांना दाखवलेलं आहे. हो, आणि इतका आनंद झाला त्यांना, एवढा आनंद झालेला आहे, साष्टांग दंडवत घातलेले आहेत, सर्वांना गोल बसवलेलं आहे, सगळ्यांचं ते एकत्र करून काला केलेला आहे.
आता ती पडली, पडल्याबरोबर सगळे घाबरले. लागले रडायला महाराज. इकडे पूर्णाहुती झाली, पण आता कसं? लागले त्याला बोलायला, तो लागला रडायला. मग एक जण म्हणला आता काय रडतो, तिच्या बापाने तुझ्या हातात हात दिलाय ना, आता घाल लोणचं बस चाटी. सगळेच्या सगळे ते पुन्हा तिथं आलेले आहेत. भगवंतांनी त्यांना
दिलेलं आहे. भगवंताचं दर्शन झालं की आपल्या पत्नीविषयीचा भाव त्यांचा सगळा बदलून गेलेला आहे. त्यांचे उपकार मानू लागलेले आहेत की अरे तुमच्यामुळे आम्हाला देवाचं दर्शन झालेलं आहे, आतापर्यंत आमच्या डोळ्यात दूर जाऊ जाऊ डोळे दुखत होते, तुमच्यामुळं आम्हाला देवाचं दर्शन झालं. आणि मग आनंदाने सगळ्यांना निरोप दिलेला आहे. तुकोबाराय ते उदाहरण देत आहेत. उल्लंघन या भ्रताराची आज्ञा, भ्रताराची आज्ञा उल्लंघन करून अन्न ऋषी पत्न्या घेऊन गेल्या. अवघेच त्यांचे देवे केले काज. सगळे देवाने त्यांची इच्छा पूर्ण केली आणि धर्म आणि लाज, त्यांच्या धर्माचंही संरक्षण केलं आणि त्यांची लाजही अशा प्रकारचे राखलेले आहे. पितयासी पुत्रे केला वैराकार. तिसरा दृष्टांत आहे प्रल्हादाचा. प्रल्हादाने बापाबरोबर वैर केलं. प्रल्हादाने नाही वैर केलं, पण तरी बाप म्हणत होता ना, हा वैरी जन्माला माझ्या पोटी वैरी का, त्याचं ऐकत नव्हता ना. आज्ञेचं उल्लंघन केलं. पहिल्या याच्यामध्ये गुरुच्या आज्ञेचं उल्लंघन केलंय, दुसऱ्या याच्यामध्ये पतीच्या आज्ञेचं उल्लंघन आहे, आणि तिसऱ्या दृष्टांतामध्ये बापाच्या आज्ञेचं काय आहे, उल्लंघन आहे. उलट या प्रल्हादाने देवाला बोलवून आपल्या बापाचा काठा काढला. प्रल्हादे असुर मारविला. खरं असं नव्हतं, प्रल्हादाने कारण नाही मारला, यालाच लई खुमखुमी आली होती आणि लात मारला, भगवंताला प्रगट व्हावं लागलं प्रल्हादाकरता. पुष्कळ विघ्न केली त्याने प्रल्हादाकरता, पण त्याने काही देवाचं नाव सोडलं नाही. काय बिघडलं त्याचं? काय बिघडलं? काहीच बिघडलं नाही. चौथा दृष्टांत आहे, गवळणी करीती देवाशी व्यभिचार. त्या गोकुळातल्या गवळणी गोपी ज्या होत्या त्या देवाचं चिंतन करत होत्या. पतिव्रता स्त्रीचं हे कर्तव्य आहे की तिनं पतीशिवाय दुसऱ्याचं चिंतन करू नये. आणि या गवळणी कोणाचं चिंतन करायच्या? कृष्णाचं चिंतन. चिंतन हा व्यभिचाराचा एक प्रकारचा. पातिव्रत्याला काळीमा लागणे, नुसतं मनात येणं पण दुसरा पुरुष, दुसऱ्या पुरुषाचं चिंतन होणं, त्याला भेटावं वाटणं, त्याच्याशी गुलगुलू बोलणं, हाही अशा प्रकारचा व्यभिचार आहे. आणि हा सगळा व्यभिचार कोणी केलेला आहे? त्या गोपीने केलेला आहे. गवळणी करीती देवाशी व्यभिचार. सांडोनी आचार भ्रष्ट होते, त्यांनी सगळी लौकिक मर्यादा सोडून दिलेली आहे आणि एकांतामध्ये त्याला घेऊन फिरत होत्या. भगवंत तुकोबाराय सांगतात, पण भगवंतानी त्या गोपींना दिलं, तया दिले ते कौनाशी नाही. गोपींना त्या रासक्रीडेच्या माध्यमातून जो आपल्या स्वरूपाचा आनंद दिला, जगात तो आनंद कोणालाही उपभोगायला मिळालेला नाही. आजही महाराज तपश्चर्या करणारे, साधना करणारे देवाकडे हे प्रार्थना करतात, देवा आम्हाला गोपी बनव आणि तो आनंद दे, गोपी बनव आणि तो आनंद दे.
अवघा अंतर्वाही तोची झाला आणि तुर्य अवस्था प्राप्त झाली त्यांना. म्हणून तुकोबाराय म्हणतात, देव जोडे तरी करावा अधर्म. जर देवाची प्राप्ती होत असेल आणि देवाची प्राप्ती ज्या साधनाने होते ते सकृत दर्शनी अधर्म वाटत असला, वास्तविक तो अधर्म नसतो. अधर्माने देव जोडत नाही, देवाची प्राप्ती धर्मानेच होते. पण काय आहे, काही कर्मावर धर्म असा शिक्का मारला गेलाय आणि काही कर्मावर अधर्म असा शिक्का मारला गेलेला आहे. खरं म्हणजे धर्म आणि अधर्मांच्या व्याख्या या फलबल न्यायाने होणं आवश्यक होतं, पण असं घडलं. त्यामुळं जर देवाची प्राप्ती होत असेल आणि त्याच्यावर शिक्का कशाचा असेल, अधर्माचा. तुकाराम महाराज म्हणतात तो अधर्मच नाहीये, करा अधर्म, काही अडचण नाहीये, करावे अधर्म, पण अंतरे ते कर्म नाचरावे. देवाशी अंतर होईल, मग त्याच्यावर धर्माचा जरी शिक्का असला तरी अशा प्रकारच्या कर्माचं अनुष्ठान करू नये. तुका म्हणे हा तो जाणतो कळवळा. आपल्या मनामध्ये अधर्म करण्याच्या अपेक्षेनं आपण अधर्म केलेला आहे की भगवंताच्या प्रेमामुळे तो अधर्म घडलेला आहे हे त्याला कळतं, त्याला वेगळं सांगायची काही आवश्यकता नाही. म्हणून अजामेळा उद्धारिले, आणि म्हणून एवढा पाप करणारा अजामेळ त्याचा सुद्धा भगवंतानी उद्धार अशा प्रकारचा केलेला आहे. तेव्हा या ठिकाणी जो देव जोडे तरी करावे अधर्म, इथं अधर्म शब्दाचा अर्थ आहे अधर्माभास. अधर्माने देवाची प्राप्ती होतच नसते. एक धर्माची व्याख्या लिहून घ्या, देवाची प्राप्ती करून देणारा तो धर्म. धर्म धर्म म्हणजे काय, ज्याच्यामुळे देवाची प्राप्ती होते त्याचं नाव आहे धर्म. मग कोणत्या युगात कशाने प्राप्ती होईल हा ज्या त्या युगाचा त्या त्या युगातला तो मुख्य धर्म आहे. देवाची प्राप्ती साक्षात वा परंपरेने करून देणारी जी साधन प्रणाली आहे, जे अनुष्ठान आहे, जे कर्म आहे, त्याचं नाव धर्म आहे. मग लोक त्याला अधर्म म्हणत असतील तर तो अधर्माभास आहे, अधर्म नाही. अशा प्रकारचा करावा, अंतरंग कर्म करू नये. करी देव तरी काय नव्हे एक, का तुम्ही पृथक शिणा.